भारतात अनेक प्राचीन देवी मंदिरे आहेत, तसेच आधुनिक उभारलेले मंदिरे देखील प्रेक्षणीय आहेत. महाराष्ट्राला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. तसेच महाराष्ट्रात प्राचीन देवी मंदिरे देखील आहेत. त्यापैकी एक आहे डहाणूची महालक्ष्मी. डहाणूची महालक्ष्मी हे एक जागृत देवस्थान मानले जाते. पालघर जिल्ह्यातील मुंबई अहमदाबाद महामार्गावर निसर्ग सौंदर्याने नटलेले विवळवेढे गावी महालक्ष्मीचे स्थान आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर ध्वजस्तंभ असून त्यावर मोठा ध्वज सदैव फडकत असतो. मंदिराच्या समोर सभामंडप, दोन दीपमाळा असून त्यावर मोठा ध्वज सदैव फडकत असतो. मंदिराच्या समोर सभामंडप, दोन दीपमाळा असून त्यांच्यामध्ये मुख्य होमकुंड आहे. त्यांच्या दोन्ही बाजूला दोन होमकुंडे आहेत. प्रतिवर्षी चैत्र पौर्णिमेला मोठा होम यज्ञ व वद अष्टमीला लहान होम असतो. या दिवसात येथे मोठी यात्रा भरते. चैत्र पौर्णिमेला मोठ्या होमच्या दिवशी हजारो भाविक पायी देवळात येऊन देवीचे दर्शन घेतात. मंदिराचा प्रसिद्ध उत्सव म्हणजे चैत्र पौर्णिमेला प्रारंभ होणारी आणि पुढे पंधरा दिवस चालणारी यात्रा. या यात्रेची तयारी ज्येष्ठ प्रतिपदेपासून होते. नवसाला पावणाऱ्या श्री महालक्ष्मीच्या दर्शनाला येणाऱ्या महाराष्ट्रात सेलवास, दमण, वापी आणि गुजरातच्या भाविकांचे श्रद्धास्थान बनून राहिले आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर असलेल्या या देवीच्या दर्शनासाठी मुंबई, ठाणे, कोकण, पुणे, सातारा तसेच महाराष्ट्रातून तसेच गुजरात, दादरा, नगर हवेली येथील भाविक दर्शनासाठी येतात. पंधरा दिवस चालणाऱ्या यात्रेसाठी दरसाल महालक्ष्मी यात्रेसाठी एक ते दीड लाख भाविक येत असतात. तर पालघर जिल्ह्यातील डहाणूमधील महालक्ष्मी गड हा महाराष्ट्रात प्रसिद्ध गड असून ह्या गडावर महालक्ष्मी मातेचे जागरूक मंदिर आहे. या गडावर चढण्यासाठी धोकादायक वाट होती, परंतु आता डोंगरावर चढण्यासाठी पायऱ्या बांधण्यात आल्या आहेत. देवीचे भक्त लाखोंच्या संख्येने गडावर ये जा करत असतात. त्यामध्ये देवीचे भक्त नारायण जावरे यांनी एकोणीसशे ऐंशी पासून महालक्ष्मी गडावर मंदिर बांधण्यास सुरुवात केली. आज ते संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले आहे. श्रीमान नारायण जावरे हे आता ब्याण्णव वयाचे झाले आहेत. महालक्ष्मी गडावरती आईचे पुजारी रानशेत गावातील बोलाडा परिवारातील असून ते आईची पूजा करतात. गडावरती हार, फूल, नारळ, प्रसाद, लाडू हे रानशेत गावातील दुकानदार बघतात. तसेच महालक्ष्मी गडावरती राहण्याची, जेवणाची, पाण्याची सुविधा अतिशय सुंदररित्या आहे. तर दर पौर्णिमेला भक्तांसाठी भंडाऱ्याचे आयोजन केले जाते. महालक्ष्मी गडावरती आई महालक्ष्मीचा अभिषेक फेब्रुवारी महिन्यात असतो. त्यानंतर एप्रिल महिन्यात हनुमान जयंतीच्या दिवशी महालक्ष्मी गडावरती झेंडा फडकवला जातो.
ह्याचा सुद्धा मान वाघाडी गावचे सातवी कुटुंबाला लाभलेला आहे. तो झेंडा जव्हारचे राजे यशवंतराव मुकणे यांच्या वारसाकडून महालक्ष्मी मंदिराकडे पाठवला जातो. तिथून हनुमान जयंतीच्या दिवशी रात्री बारा वाजता गडावरती झेंडा फडकवला जातो. आदिशक्ती महालक्ष्मीची महाराष्ट्रात व महाराष्ट्राबाहेर अनेक ठिकाणी स्थाने आहेत.
नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आपलं नाव आणि गाव सांगा.
माझे नाव आहे गोविंद तात्या बोलाडा. रानशेत गावातला एक रहिवासी आहे आणि महालक्ष्मी गडावरती एक पुजारी म्हणून मी तिथे देखरेख करतो आहे.
तर तुम्ही गडावरती हे दुकान वगैरे टाकलं आहे, तर कसं कशा पद्धतीने तुमच्या उदरनिर्वाह ह्याच्या ह्या ठिकाणी चालतो ते सांगा जरा.
इथे मार्गशीर्ष महिना असतो. मार्गशीर्षमध्ये महिन्यामध्ये भरपूर भाविक येतात. तर इथे गावातील लोकांचं जे दुकान आहेत ते येथील लोकांचे त्याच्यावर उदरनिर्वाह होतो. आणि महालक्ष्मी हे एक डहाणू तालुक्यातील एक जागृत देवस्थान आहे. इथे भरपूर येऊन आपले भाविक येतात आणि आईची दर्शन करून जातात आणि त्याची मनोकामना पुरी होते. असं हे जागृत एक महाराष्ट्रातील महालक्ष्मी गड एक मंदिर आहे.
इथं मंदिरात येणारे जे भाविक आहेत ते त्यांचं मनोगत काय सांगतात ते जरा सविस्तर सांगा.
इथे येणारे भाविक आपले मनोकामना पूर्ण करण्यासाठी येतात. इथे एक जे आपण मनातले शंका असते ते तिथे आईजवळ प्रकट केली तर ती पूर्ण करते. असे हे एक महालक्ष्मी गड आईचं मंदिर आहे. ते मंदिरातील लोकांची भावना पूर्ण करण्यासाठी एक हे एक जागृत देवस्थान आहे. मी सर्वांना अशी विनंती करतो की सर्व महाराष्ट्रातील आणि गुजरातील लोकांना असं आवाहन करतो की त्यांनी येऊन आपले महालक्ष्मी गडावर मंदिरावर येऊन आणि दर्शन करावं अशी सर्वांना विनंती का विनंती करतो. आणि इथे एप्रिल महिन्यामध्ये हनुमान जयंती दिवशी यात्रा भरते. यात्रेच्या दिवशीच महालक्ष्मी गडावरती ध्वजसुद्धा चढवला जातो. हे एक प्रतिष्ठेचं मान आहे.
News police reporter Madhav Talha, Dahanu.